श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी सोलापूर शहर तसंच जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सोलापुरातील मोदी रिक्षा स्टॉप इथंही सालाबादाप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिली.
आपण श्री स्वामी समर्थ मोदी रिक्षा शॉपच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा यावर्षी महाप्रसादाचं आयोजन केले आहे. गेले सोळा वर्षापासून आपण हे महाप्रसादाचं आयोजन करतो. या महाप्रसादाच्या आयोजनासाठी अनेक भाविक कोण धान्याच्या स्वरूपात, कोणी वर्गणीच्या स्वरूपात आपल्याला आर्थिक सहाय्यसुद्धा करतं आणि या कार्यक्रमामध्ये कमीत कमी तीन ते चार हजार लोकांचं महाप्रसादाचं नियोजन असतं. सकाळी नऊ वाजता अगोदर आम्ही मूर्तीची अभिषेक, त्याच्यानंतर होम हवन आणि त्याच्यानंतर आरती व गुलाल असं कार्यक्रमाचं आयोजन असतं आणि साडेबारा ते चार या दरम्यान आपण महाप्रसादाचं वाटप करतो.
महाप्रसादमध्ये काय असतं?
आपल्या इथं महाप्रसाद महाप्रसादमध्ये जिरा राईस, गरगट्टा, वांग्याची भाजी आणि शिरा अशा प्रकारचा महाप्रसाद असतो आणि त्याचे भाविक पूर्णपणे आनंदाने मनसोक्त लाभ घेतात.
या महाप्रसादासाठी अनेक लोकांनी आपल्याला धान्याच्या स्वरूपात देतात, आर्थिक सहाय्य करतात. असे किती लोक असतील अंदाजे?
कमीत कमी आर्थिक सहाय्यासाठी एक शंभर ते दीडशे लोक आमच्या स्टॉप सहित असतात. आमचे जे मोदी रिक्षा स्टॉप आहे ते मोदी रिक्षा स्टॉपचे जे सभासद आहेत, आम्ही प्रत्येकाच्या घरी गल्ले केलेले आहेत आणि दररोज आम्ही जे त्यातलं कमवतो त्यातलं एक पाच टक्के त्या गल्ल्यामध्ये घालतो आणि त्याच्या मार्फत आम्ही हे कार्यक्रम करतो.
साधारणतः किती लोक जेवतात महाप्रसाद?
तीन ते चार हजार लोक जेवतात.
हे वाढपी वगैरे तुम्ही सो संसोय करता का?
नाही नाही, आमच्या आपले मोदी भागातील सर्व मंडळ, मित्र परिवार, जैन तालीम, अष्टपूजाचे मंडळ हे सगळे आम्ही एकत्रच करतो.
या प्रसंगी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.